नमस्कार, sarita's kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी मुलांनासुद्धा आवडेल असा झटपट तयार होणारा, बनवायला सोपा आणि खूपच पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. आणि तुम्ही जर हा पदार्थ एकदा बनवून मुलांना दिला ना तर मुलं बाहेरचं खाणंसुद्धा विसरून जातील. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेणार आहे. त्यानंतर आता या गव्हाच्या पिठामध्येच 2 चमचे बेसन पीठ घालायचं. पोहे खायच्या चमच्याने मी या ठिकाणी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पिठामुळे हा पदार्थ छान खुसखुशीत तयार होतो, त्याचप्रमाणे पदार्थाला बाइंडिंगही खूप छान येतं. त्यासोबतच इथे मी पोहे खायच्या चमच्यानीच 1 चमचा ओवा घेतला आहे. ओवा तळहातावरती घ्यायचा आणि चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान खुलून येतो. त्याचसोबत यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य आपण पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता लागेल असं यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपाती बनवण्यासाठी मळतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्टसर मळायचं नाही किंवा जास्त सैलसरही मळायचं नाहीये, मध्यम सैलसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये मी पीठ मळून घेतलं आहे. छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता याच्यावर वरून थोडंसं तेल सोडायचं, एक अर्धा चमचाभर, आणि सर्व तेल या पिठाला लावून घ्यायचं. तर इथे सर्व तेल मी पिठाला लावून घेतलं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ भिजते तोपर्यंत आपण आता याच्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊयात. तर आज ना आपण नेहमीचेच आलू पराठे किंवा पनीर पराठे न बनवता एकदम वेगळे आणि चवीला भन्नाट स्वीट कॉर्नचे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी वजनी प्रमाणामध्ये 150 ग्रॅम इतके स्वीट कॉर्न घेतले आहेत आणि हे स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे मी 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे काढून घ्यायचे. सर्व मक्याचे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले की मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे जाडसर वाटून घ्यायचे. तर इथे सर्व मक्याचे दाणे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत मी जाडसर वाटून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता याची पूर्ण अशी पेस्ट तयार केली नाहीये. तरी ते स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घेतले आहेत. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की एक 2 ते 3 चमचे तेल यामध्ये घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की एक मोठा चमचा खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलेला लसूण घालायचा आणि आता मध्यम आचेवरती लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत लसूण भाजून घ्यायचा.
तर इथे मध्यम आचेवरती लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी लसूण भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपण जे स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर वाटून घेतले आहेत ते काढायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती या स्वीट कॉर्नचा म्हणजे मक्याच्या दाण्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचे. स्वीट कॉर्न जर परतून घेत असताना जास्त प्रमाणामध्ये पॅनला चिटकत असतील तर एक अर्धा चमचा तेल तुम्ही आणखी यामध्ये घालू शकता. तर इथे मी मीडियम टू लो फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं हे स्वीट कॉर्न तेलामध्ये छान असे परतून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता यातलं सर्व मॉइश्चर निघून गेलं आहे. स्वीट कॉर्नची जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती सुद्धा घट्टसर झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, अर्धा शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य यामध्ये घालायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा खिसून घालू शकता. त्याचप्रमाणे मेथीची भाजी किंवा पालकची भाजीसुद्धा तुम्ही यामध्ये बारीक चिरून घातली तरीसुद्धा हे पराठे चवीला भन्नाट लागतात. आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त मीडियम टू लो फ्लेमवरती 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. शिमला मिरची आणि टोमॅटो आपल्याला कच्चेच ठेवायचे आहेत, जास्त परतून घ्यायचे नाहीयेत. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती 1-2 मिनटं सर्व साहित्य घातल्यानंतर मी हे मिश्रण परतून घेतलं आहे. आता यामध्येच या स्टेपला आपण पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे त्यामुळे लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. मीठ घातलेली क्लिप माझ्याकडून मिस झाली आहे त्यामुळे यामध्ये तुम्हाला दाखवता आलं नाही. सर्व पावडर मसाले घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण पुन्हा एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलं आहे. आपलं स्टफिंग तयार झालं आहे. गॅस बंद करायचा. हे स्टफिंग एखाद्या भांड्यामध्ये काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. स्टफिंग थंड होईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता पीठसुद्धा छान भिजलं आहे. कन्सिस्टन्सी पिठाची तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे पीठ हाताला अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे एकदम परफेक्ट भिजलं गेलंय. स्टफिंगसुद्धा पूर्णपणे थंड झालंय. आता आपण एकदम मस्त चवीला भन्नाट असे स्वीटकॉर्न पराठे बनवून घेऊयात. सोबतच मी कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. त्यानंतर आता मळून घेतलेल्या पिठाचे आपण चपाती बनवण्यासाठी जसे गोळे तयार करून घेतो तसेच आणि तेवढ्याच आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मळून घेतलेल्या पिठाचा मी गोळा तयार करून घेतला आहे. आता तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि याची आपण चपाती लाटतो तेवढ्याच आकाराची पातळ अशी पारी लाटून घ्यायची. पारी लाटताना म्हणजे चपाती लाटताना जास्त पातळही लाटायची नाही किंवा जास्त जाडसरही ठेवायची नाही.
तर इथे फक्त थोडीशी जाडसर ठेवून पातळ अशी मी पारी म्हणजे चपाती लाटून घेतली आहे. तुम्ही याची लेअर पाहू शकता, मध्यम जाडसरही ही चपाती नाही आहे किंवा जास्त पातळही नाही आहे. त्यानंतर आता याच्यावरती आपण जे स्टफिंग तयार केलं आहे ते चौकोनी आकारामध्ये पसरवून घ्यायचं. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने हे स्टफिंग चौकोनी आकारामध्ये पसरवून घ्यायचं आहे. 2 चमचे स्टफिंग यासाठी पुरेसं होतं, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. तर इथे तयार केलेलं स्टफिंग म्हणजे सारण 2 चमचे घातलं आहे, चौकोनी आकारामध्ये पसरवून घेतलं आहे. आता हा पराठासुद्धा आपल्याला चौकोनी आकारामध्ये दुमडून घ्यायचा आहे. त्यासाठी लाटून घेतलेल्या पारीच्या ज्या कडा आहेत त्याला आपण पाणी लावून घेऊयात. वाटीमध्ये मी त्यासाठी थोडंसं पाणीसुद्धा घेतलं आहे. तर इथे कडांना मी पाणी लावून घेतलं आहे. आता या कडा आपण दुमडून घेऊयात. तर या कडा आपल्याला चौकोनी आकारामध्येच दुमडून घ्यायच्या आहेत, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय अगदी त्याच पद्धतीने. लाटून घेतलेली पारी एका बाजूनी दुमडून घेतली की दुसऱ्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आणि आता दुसरी बाजूसुद्धा म्हणजे पाणी लावलेली बाजूसुद्धा ज्या बाजूने पारी आपण दुमडून घेतली आहे त्याच्यावरती ठेवायची आणि चिटकवून घ्यायची. त्यासोबतच खालच्या बाजूला सुद्धा पाणी लावायचं आणि ती पारीसुद्धा दुमडून घ्यायची. त्यासोबतच बाहेरून ज्या कडा निघाल्या असतील त्यासुद्धा आतल्या बाजूला दुमडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहू शकता छान त्रिकोणी असा पराठा तयार झाला आहे. आता वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं, पराठा पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा कोरडं पीठ भुरभुरायचं आणि हलक्या हाताने हा पराठा थोडासा लाटून घ्यायचा. तेही जर तुम्हाला गरज असेल तर लाटून घेऊ शकता, नाही लाटला तरी चालेल, आहे असा सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. तर इथे छान आणि परफेक्ट असा चौकोनी कॉर्न पराठा बनवून मी तयार केला आहे. आता राहिलेले पराठे याच पद्धतीने बनवून घेऊयात आणि भाजून घेऊयात. तर पराठा भाजून घेण्यासाठी मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की आता त्यावरती थोडंसं तूप सोडायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता. तव्यावरती तूप सोडल्यानंतर आता ते पूर्ण तव्यावरती चमच्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं. तूप तव्यावरती पसरवून घेतलं की आता लाटून घेतलेला जो पराठा आहे तो तव्यावरती घालायचा. पराठा तव्यावरती घातला की एका बाजूनी हलकासा भाजून घ्यायचा. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरतीच हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरतीच म्हणजे मोठ्या आचेवरती पराठा एका बाजूनी भाजून घेतला की पराठा पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत किंवा हलकेसे सोनेरी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. पराठा खालच्या बाजूनी व्यवस्थित भाजला जावा, चिटकू नये त्यासाठी बाजूनी अशा पद्धतीने थोडंसं तूपही सोडायचं.
पराठा दुसऱ्या बाजूने सुद्धा मी हलकासा भाजून घेतला आहे. पलटी करायचा आणि आता याच पद्धतीने अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा. जर तूप कमी वाटत असेल तर तूप आणखी थोडंसं लावलं तरी चालेल. तेलाचा वापरसुद्धा तुम्ही पराठा भाजून घेण्यासाठी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी पराठ्याचा आवाज ऐकवते, तुम्ही आवाज ऐकू शकता. एकदम मस्त परफेक्ट असा हा पराठा छान खरपूस भाजला गेला आहे. आता हा पराठा आपण काढून घेऊयात आणि राहिलेले पराठेसुद्धा अगदी याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे आपले मस्त खमंग खरपूस भाजलेले खुसखुशीत असे कॉर्न पराठे तयार आहेत. तुम्ही हा कॉर्न पराठा जर मुलांना घरी बनवून दिलात ना तर मुलं डॉमिनोजला जाणंसुद्धा विसरतील, नावसुद्धा काढणार नाहीत. एवढा चवीला भन्नाट अप्रतिम लागतो, पौष्टिकसुद्धा आहे, मुलांना नक्की आवडेल. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, टिफिनला बनवून देऊ शकता. दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा मुलांना टोमॅटो केचपसोबत खायला देऊ शकता. तर या थंडीमध्ये नाश्त्यासाठी मुलांना टिफिनला देण्यासाठी हे कॉर्न पराठे नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.